महाराष्ट्र राज्यातील नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, गट क व गट ब संवर्गातील कर्मचाऱ्यांना 30 दिवस पगार इतका दिवाळी बोनस जाहीर. जाणून घ्या सविस्तर वृत्त, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, दिवाळी सणाच्या निमित्त कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. सदर बोनस हा पगाराच्या 30 दिवस पगार इतका निश्चित करण्यात आलेला. सदर बोनस केंद्र सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. मागील वर्षी सदर बोनस 6,908 रुपये इतका निश्चित करण्यात आलेला होता. यंदाच्या वर्षी गट क व गट ब कर्मचाऱ्यांना 30 दिवसाचे वेतन basic non productive link bonus देणार जाणार. यंदाच्या वर्षी केंद्र सरकारच्या गट क व ड ब संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मासिक वेतनाच्या 30 दिवसाचा पगार इतका बोनस मिळणार आहे. यामुळे बेसिकचा मूळ वेतन उपयोग केला जाणार. सदर मासिक वेतनाची कमाल मर्यादा ही 7,000 रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. त्यावर आधारित बोनस दिला जाणार आहे. म्हणजे सरासरी वेतन 7,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून दिली जाणार. सदर बोनसचा लाभ मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांची दिनांक 31 मार्च 2025 रोजी किमान 6 वर्षे पूर्ण होणे आवश्यक असेल. तसेच सशस्त्र दल तसेच निमलष्करी दल अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना बोनस लागू असणार आहे. तसेच केंद्र शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना देखील बोनस लागू असेल. ज्या कर्मचाऱ्यांची संपूर्ण सेवा दिलेली नाही अशांना प्रो राटा तत्वानुसार बोनस दिला जाणार आहे. याशिवाय मागील 3 वर्षापासून कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1,184 रुपये इतका दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. तर बंधू भगिनींनो, दिवाळी सणानिमित्ताने ही होती बोनसची माहिती. आपल्याला आवडली असेल लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.